नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, विदर्भातील वातावरणात उत्पादीय होणारे आणि बाजारात चांगली मागणी असणारे फळं आणि भाजीपाला, फुलं पिकांचे जिवंत प्रात्यक्षिक याची देही याची डोळा पाहण्याची आणि शास्त्रज्ञांकडून जाणून घेण्याची सुवर्ण संधी आपणास डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभाग आणि आत्माच्या सहयोगाने उद्यान विद्या महाविद्यालयाचे रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त दिनांक 14 आणि 15 फेब्रुवारी 2025 रोजी उपलब्ध करून दिले आहे. यामध्ये 23 विविध भाजीपाला पिकांचे 34 वाण 20 एकर क्षेत्रावर तसेच 17 विविध फळ पिकांचे 34 वाण 200 एकर क्षेत्रावर आणि 23 विविध फुलपिकांचे शोभिवंत झाडे 10 एकर क्षेत्रावर असे एकूण 230 एकर क्षेत्रावर उद्यानविद्या विषयक 58 पिकांचे 363 पिके प्रात्यक्षिक महाराष्ट्रातील शेतकरी बंधू आणि भगिनींना बघावयास मिळणार आहेत. तरी या अद्वितीय संधीचा आपण स्वतः लाभ घ्यावा तसेच इतरांनाही माहिती द्यावी असे आवाहन डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख तथा देवानंद पंचभाई, अधिष्ठाता, उद्यान विद्या शाखा यांनी केले आहे.